तर आजपासनं उद्धव ठाकरे गटाच्या बैठकांचं सत्र मातोश्रीवरती सुरू होत आहे. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत ही बैठक होतीये. सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबरपर्यंत उद्धव ठाकरे मुंबईतल्या पदाधिकाऱ्यांची ही बैठक घेणार आहेत. विधानसभा निहाय या बैठका होणार आहेत. स्वतः उद्धव ठाकरे उपस्थित असतील आणि यात महानगरपालिकेच्या तयारीचा आढावा घेतला जाईल आणि जानेवारी महिन्यात उद्धव ठाकरे हे शाखांना देखील भेटी देणार आहेत. त्या संदर्भात देखील बैठकांमधून चर्चा होणार आहे. अधिक माहिती घेऊया, जुई जाधव आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. जुई, साधारण किती वाजल्यापासून या बैठकीला सुरुवात होईल?
अ, प्रज्ञा, महापालिका निवडणुकींसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. कारण का विधानसभा निवडणुकींना सगळ्यात मोठा फटका त्यांना आणि महाविकास आघाडीला बसला आहे. मुंबई महानगरपालिके निवडणुकीसाठी उद्धव ठाकरेंनी मोर्चे बांधणीला सुरू केली असून आज जे त्यांचे पदाधिकारी आहेत पक्षाचे मुंबईचे विशेष करून त्यांना बोलवण्यात आलं आहे आणि सर्वांचा आढावा घेतला जाणार आहे. एकवीस तारखेला जे त्यांचे निरीक्षक नेमले गेले होते त्या निरीक्षकांची बैठक पार पडली आणि या निरीक्षकांनी जो काही अहवाल दिला उद्धव ठाकरेंकडे तो अहवाल देखील आज सादर केला जाईल या पदाधिकाऱ्यांसमोर आणि जे काही पदाधिकाऱ्यांचं म्हणणं असेल ते ऐकून घेतलं जाईल. खरं तर विधानसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर मुंबई महानगरपालिका निवडणुका आपण स्वतंत्र लढवाव्यात अशी मागणी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली उद्धव ठाकरेंसमोर आणि विचार करू असं उद्धव ठाकरे यांनी देखील म्हटलं. त्यामुळे एकत्रित निवडणुका लढवायच्या का स्वतंत्रपणे निवडणुका लढवायच्या याचा देखील विचार मंथन आजच्या बैठकीमध्ये केलं जाऊ शकतं. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जानेवारी महिन्यापासून उद्धव बाळासाहेब ठाकरे हे स्वतः जे त्यांचे शाखा आहे त्या शाखांमध्ये जाणार आहेत आणि प्रत्येक शाखांना भेट देऊन तिथला आढावा घेणार आहेत. त्यामुळे त्या ज्या त्यांच्या गाठीभेटी होणार आहेत त्या गाठीभेटींचं नियोजन देखील केलं जाणार आहे आजच्या या बैठकीदरम्यान. त्यामुळे निश्चितच आजची बैठक महत्त्वाची मानली जाते. विशेष म्हणजे जे पदाधिकारी आज येणार आहेत ते पदाधिकारी अहवाल देखील देणार आहेत की नेमकं कोणाला आपण तिकीट देऊ शकतो आणि कोणाला नाही, संपूर्ण आढावा घेतला जाणार आहे. आणि कदाचित जर आपण पाहिलं, जसं मी मगाशी देखील उल्लेख केला की स्वतंत्र लढवायच्या निवडणुका का एकत्रित लढवायच्या याचे देखील विचार मंथन या बैठकीदरम्यान केलं जाणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी जुई.